दक्षिण नगरला खुशखबर, सीना नदीवर होणार दोन बुडीत बंधारे. Ahilyanagar मध्ये श्री क्षेत्र चोंडी येथे स्टॅच्यू ऑफ युनिटी या धर्तीवर साकारल्या जाणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय स्मारकाच्या जलद विकासासाठी फडणवीस सरकारकडून वेगाने कार्यवाही सुरू आहे. याच्याच पार्श्वभूमीवर सरकारने चोंडीच्या सीना नदीवर दोन बुडीत बंधारे बांधण्यास मंजुरी दिली आहे. या कामासाठी साधारण 50 कोटींचा खर्च अपेक्षित असून या प्रकल्पाच्या सर्वेक्षणासाठी सरकारने 21 लाख रुपये मंजूर केले आहेत. मंडळी, या बंधाऱ्यामुळे सिंचन, पाणी पुरवठा, नदीपात्राचे सौंदर्यवर्धन आणि पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. श्री क्षेत्र चोंडी बृहत विकास आराखड्यासाठी 681 कोटी रुपये खर्चाच्या मान्यता देत शासन निर्णय जारी करण्यात आला होता. त्यानंतर चोंडीला जोडणाऱ्या रस्त्यांच्या कामासाठी सरकारने 360 कोटींचा निधी मंजूर केला होता. आता चोंडी येथील सीना नदीवर दोन बुडीत बंधारे बांधण्यास सरकारने मंजुरी दिली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे कार्य नव्या पिढीपर्यंत पोहोचावे, जगाला प्रेरणा मिळावी यासाठी चोंडीत राष्ट्रीय स्मारक उभारत आहोत. या प्रकल्पासाठी महायुती सरकारने 1091 कोटी 32 लाख रुपयांचा निधी दिलाय. सीना नदीवर दोन बुडीत बंधारे या प्रकल्पाच्या विकासासाठी महत्त्वाचे पाऊल आहे, असे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी म्हटले आहे.